नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण यांना खूप छान असं वाटण बघतोय, जे एक वाटण करून तुम्ही सगळ्या भाज्या बनवू शकतात, कोरड्या पण भाज्या बनवू शकतात, या ग्रेव्हीच्या पण बनवू शकतात. खूप छान बनवून आपण हे वाटण तयार केलेलं आहे. आपण इथे कांदा लसूण काही न वापरता छान असं केलेलं आहे. चला तर मग पहिले साहित्य बघू. इथे आपण आता साहित्य बघतोय. इथे मी टोमॅटो घेतलेले आहेत, अर्धा किलो टोमॅटो घेतलेले आहेत. ते एक वाटी मोठी खोबरं घेतलेलं आहे, 200 ग्रॅम वाटी होती ती. एक मोठा चमचा फुटाण्याची डाळ, तीळ घेतलेली आहे एक मोठा चमचा, धने एक चमचा, जिरे एक चमचा, अद्रक 2 ते 3 तुकडे घेतलेले ते, दालचिनी घेतलेली आहे, मोठं 1 इंच घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. आता आपण पहिले खडे मसाले भाजून घेऊ. सगळ्यात आधी आपण धने टाकायचं, जिरं घ्यायचं, दालचिनी. आपल्याला हे जास्त भाजायचं नाही, फक्त थोडं व्यवस्थित असं गरम करून घ्यायचं आहे. मस्त वास येतोय, कढई छान तापली गेली माझी. तर हे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आपण याच्यामध्ये तीळ भाजतोय. तीळ पण चांगली अशी चटचट उडू द्यायची. छान अशी उडली की मग समजायचं मस्त छान अशी भाजल्या गेलेली ते. ताज्या मसाल्यांचा खरंच खूप छान वास येतो, मस्त टेस्ट पण लागते भाजीला. बघा इथे आपली तीळ पण भाजल्या गेलेली आहे, हे पण आपण याच्यातच काढून घेऊ. आता आपण भाजतोय फुटाण्याची डाळ. डाळ ही आपल्याला जास्त नाही भाजायची, फक्त हलकी गरम करून घ्यायची, कारण ही पहिले भाजलेलीच असते, त्याच्यामुळे जास्त नाही भाजायची, फक्त थोडी गरम करून घ्यायची ही. तर ही डाळ पण आपण याच्यातच काढून घ्यायची सुक्या मसाल्यांमध्ये.
तर इथे मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता आपण हे जे खोबरं घेतलेलं होतं ते भाजून घ्यायचं. तेलामध्ये छान असं छान भाजून घ्यायचं हे पण. हे बघा, खोबरं पण छान असं भाजलं गेलेलं आहे. आता हे आपण तेलातून काढून घ्यायचं, निथळून घ्यायचं चांगलं तेल. हे एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढायचे आपल्याला. आता आपण टोमॅटो घेतोय. हे बघा, इथे आता आपलं वाटण हे टमाटर मस्त असे हे झालेले, ते परतून झालेले आहे. पाणी पण त्याच्यातलं बरंचसं कमी झालेलं आहे. आता इथे गॅस बंद करते मी. तर हे जे सुके मसाले होते ना आपले, हे छान असे थंड झालेले आहे. आता आधी हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचे. म्हणजे मग काय होतं की आपले हे जे सुके मसाले आहेत ना, हे छान असे दळल्या जातात. मग आता आधी आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ. हे बघा, मस्त असं बारीक वाटण झालेलं आहे. आपण याच्यामध्ये पहिले खोबरं टाकून घ्यायचंय. आता हे खोबरं टाकून झालं की मग पुन्हा एकदा आपण मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं हे. हे बघा, छान असं बारीक झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. आपण याच्यामध्ये उरलेले साहित्य टाकू. अद्रक, कोथिंबीर आणि टोमॅटो.
तर याच्यामध्ये आपल्याला पाणी अजिबात टाकायचं नाहीये, कारण टोमॅटोमध्ये पाण्याचा अंश भरपूर असतो, त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी न टाकता आपल्याला हे वाटण करून घ्यायचं आहे. तर हे पुन्हा मिक्सरला बारीक दळून घेऊ आपण. बघा वाटण बघा किती छान झालेलं आहे आपलं, बिना कांदा लसणाचं वाटण तयार केलेलं आहे आपण हे. आता श्रावण महिना आहे, चतुर्मास महिना आहे, त्याच्यामध्ये बरेच जण कांदा लसूण खात नाही, त्यांच्यासाठी मस्त छान असं आहे वाटण तयार केलेलं आहे. आता याची भाजी कशी करायची ते बघू आपण. हे बघा, आता आपण याच्यामध्ये थोडी मोहरी टाकली तेलामध्ये. मोहरी छान तडतडू द्यायची. मी इथे वाटाणा बटाट्याची भाजी करते. तुम्ही इथे मटर पनीर किंवा शाही पनीर, आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीच्या रस्सा भाजी अशा बऱ्याचशा भाज्या तुम्ही करू शकता. या एका वाटणामध्ये तुम्ही भरलेले वांगे पण करू शकतात, खूप छान टेस्टी लागतात ते पण. एक वाटणामध्ये तुम्ही भरपूर अशा भाज्या बनवू शकता, इतक्या छान लागतात. ते गरम मसाला टाकलेला आहे मी थोडासा, हळद, 1 चमचा लाल तिखट, ते सगळं परतून घ्यायचं एखाद मिनिट, जास्त नाही. आणि ह्या मसाला वापरून एकदम झटपट भाज्या तयार होतात. जास्त वेळ नसला की असं वाटण करून ठेवलं ना, आरामशीर आपलं भाज्या पण होतात आणि छान असा वेळ पण वाचतो मग आपला. बघा, फक्त 2 चमचे मी इथे हा वाटण टाकलेले आहे, जे आपले पोहे खायचे चमचे हे टाकलेले, ते मिक्स करून घेऊ. तुम्हाला ऑफिसला जायची गडबड असेल किंवा ऑफिसला डबे द्यायची गडबड असेल त्यावेळेस हे वाटण तुम्हाला खूप उपयोगात पडेल. याच्यामध्ये पाणी टाकते मी.
हे जे आपण मिक्सरला दळून घेतलेलं होतं ना, त्याच्यात थोडं पाणी टाकलं मी आणि ते पण असं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, बघा छान मस्त अशी आपली भाजी बनवून तयार होते. तर वरतून थोडी कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ, थोडी कोथिंबीर टाकायची. काय मीडियम गॅसवर छान असे शिजू द्यायचे. बघा इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. आता इथे गॅस बंद करते. बघा छान अशी बनवून झालेली आहे. आपण हे काढून घेऊ. बघा कलर तर बघा किती छान आलेला आहे. बघा मस्त झालेली भाजी, झटपट होते. मेन म्हणजे घाई गडबडीच्या टायमाला हे वाटण खूप कामात येतं. तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल डब्यांसाठी तरी पण हे वाटण वापरून तुम्ही सुक्या भाज्या पण बनवू शकतात. सगळ्या भाज्या बनवू शकतात या वाटणामध्ये. जसं मसाला भेंडी आहे, फ्लावर आहे, कोबी, पत्ता कोबी असतो, सगळ्या भाज्या, वांगे, बटाटे, पनीरची भाजी, शाही पनीर, पालक पनीर, व्यवस्थित सगळ्या भाज्या बनवल्या जातात या एका वाटणामध्ये. खूप कामाचं आहे हे. असं वाटण मी नेहमी करून ठेवते. बघा बघा किती छान मस्त झालेली आपली भाजी. बघा एका वाटणामध्ये एवढी भाजी बनवून तयार झाली. फक्त 2 चमचे मसाला टाकलेला आहे मी. आपण जे वाटण केलेलं आहे तो बी आपण जे पोहे खातो ते 2 चमचे टाकलेले ते.
याच्यामध्ये जर तुम्हाला अजून ग्रेव्ही पाहिजे असेल तर अजून पाणी वाढवू शकता, छान लागते. मग आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकू. बघा, बनवून तयार झालेली आपली भाजी आता छान चवदार लागते. नक्की बनवून बघा तुम्ही हा मसाला, हे वाटण एकदा तुम्हाला पण आवडेल. आणि मेन म्हणजे वेळ वाचतो. सकाळी सकाळी डब्याची घाई असते, त्याच्यामध्ये आपल्याला वाटण घाटण करायला टाईम नसतो, म्हणून मग असं वाटण मी इथे तुम्हाला दाखवलेलं आहे. हे वाटण मी आता सध्या करून ठेवते, कारण माझा भाऊ पण माझ्याजवळच राहतो ना, मग त्याला पण डब्यासाठी द्यायला मला असं हे वाटण उपयोगात येतं. कसं वाटलं तुम्हाला? मस्त आहे ना? चला तर मग बघा, इथे आपलं मस्त असं वाटण तयार झालेलं आहे. श्रावण चतुर्मास चालू झालेला आहे ना, मग आपण इथे कांदा लसूण न वापरता हे वाटण केलेलं आहे. इथे तुम्ही भरपूर अशा भाज्या बनवू शकता, ज्या ग्रेव्हीच्या पण करू शकता, सुक्या पण करू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.